मित्रांनो, किती नैराश्यदायी जीवन आहे आपल्या शेतकऱ्याचं. गोबीचे दर पडले, भाजीचे दर पडले, सर्वच भाजीपाला पिकाचे दर त्या ठिकाणी पडले. शेतकरी हा पारंपरिक पद्धतीने शेती व्यवसाय करत असतो आणि शेती व्यवसाय करत असताना तो त्याच्या शेतामध्ये मक्का, कापूस, सोयाबीन, हरभरा अशा विशेष पिकाची लागवड त्या ठिकाणी करत असतो. कमी असलेला बाजारभाव आणि त्या उत्पन्नावर झालेला जास्तीचा खर्च त्याला ते उत्पादन घाटीचा सौदा होत आहेत. ही बाब लक्षात घेता काही शेतकऱ्यांनी भाजीपाला या पिकाला या भाजीपाला या पिकाकडे वळायला सुरुवात केली. एकेकाळी भाजीपाला हे पीक असं होतं, कमी दिवसात लाखो उत्पन्न देणारं पीक होतं. परंतु आज अशी कंडिशन झाली आहे, भाजीपाला पिकाच्या वावरात व्यापारी यायला सुद्धा तयार नाहीत, फुकट माल उचलायला तयार नाहीत व्यापारी. काही शेतकऱ्यांनी भाजीवरती तणनाशक मारलं आणि काही शेतकऱ्यांनी गोबी व्यापाराला कमी दामात व बेभाव तशीच विकली. जणू नैराश्य हे त्याच्या पाचीलाच पुंजलं आहे देवानी.